काय बसायचं काय?
Hello, mic check, mic check.
नमस्कार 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 नमस्कार. हाय, मी आहे आशिष. आपण कसे आहात की मस्त? आशिष तुझ्या घरी येऊ का मी? आशिष तुझ्या घरी येऊ का मी? मी म्हणायचं मग आम्ही नवरा बायको सारखंच आपलं बाहेर झोपतो.
नमस्कार, मी Simple Saksham म्हणजेच सक्षम तनपुरे बारामतीकर. आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवरती कॉन्स्टेबल मंजूचे व्हिडिओ बघितले आणि त्याला खूप भरभरून प्रतिसाद दिला आहे आणि हे सगळं शक्य झाले ते आमच्या आशिष सरांमुळे. कारण गेल्या वर्षी मी त्यांच्याकडे ॲडमिशन घेतलं होतं 7+ आर्ट अकॅडमीला ॲक्टिंगसाठी. याच्यातून मी खूप काही शिकलो त्यांच्याकडून. आशिष सर आणि श्रावणी मॅम दोघंही यूट्यूबर आहेत. ते खूप दिवसापासून मला म्हणत होते तू यूट्यूब चॅनल चालू कर, चॅनल चालू कर. पण एक दिवस काय झाले, सरांचं शूट असायचं तिथं शाहूपुरीत सेटवरती. सर म्हणले एक दिवस चल बघायला. तर बघायला गेलो आणि तिथे एक व्हिडिओ काढला. तो घरी आल्यानंतर सर म्हणले आपण अपलोड करू यूट्यूबला आणि तो अपलोड केला आणि खूपच चांगला प्रतिसाद भेटला. तर चला आता कॉन्स्टेबल मंजू सेटवरील खुसपुटे म्हणजेच आशिष सर यांना बोलवलेलं आहे आज. आणि बघू त्यांच्याशी गप्पा मारू, तुम्हाला पण आवडतील त्यांच्या गप्पा ऐकायला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी एक गेले 4 वर्ष त्यांची एक शाळा वेब सिरीज चालू होती आदिनाथ आणि अनुश्री मानेची, तेव्हापासून मी त्यांना ओळखायला लागलेलो. मला काही एवढं माहिती नव्हतं. जेव्हा मी ते ॲडमिशन घेतलं तेव्हा मला माहिती झाली की अच्छा ह्या सरांनी बाबा खूप काय काम केलंय, खूप ह्याच्या आधी मूवीज केल्या, डिरेक्शनचं काम केलंय किंवा प्रोड्युसरचं काम केलंय. आणि मला आत्ता समजलं ना आत्ता ते कॉन्स्टेबल मंजू सिरियल करतात. तर एवढंच मला माहिती आहे. आता तुम्हाला पण अजून काय जाणून घ्यायचं आहे ते सरांकडून जाणून घ्या. तर चला बघू.
नमस्कार, मी आहे आशिष पुजारी. Simple Saksham चॅनलवरती तुम्ही जे व्लॉग बघताय सक्षमचे, स्पेशली जे कॉन्स्टेबल मंजू सेटवरचे, तिथला खुसपुटे. तसं म्हणायला गेलं तर माझी सुरुवात या क्षेत्रातली आहे ती नाटकांमधून आहे. मी गावातली नाटकं करायचो. मग सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील येळगाव माझं मूळ गाव, तिथं गावातील नाटकात मी काम करायचो. तिथून पुढे माझी आवड होती की या क्षेत्रात काम करावं. मग मी पुणे, मुंबई, मग इथं सिरियल असेल किंवा सिनेमे असतील याच्यात काम केलं. मग स्वतःचं दिग्दर्शन कौशल्य मी पणाला लावलं. आणि सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे महेश मांजरेकर सर आहेत, त्यांना मी शिवाजीराजे भोसले बोलतो या सिनेमाला मी त्यांना असिस्टंट केलं आहे, तिथं छान छोटा रोल पण केला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 4 दिवस सासूच्या सिरियलमध्ये रोल सुद्धा केला. पण दिग्दर्शन करत असताना मी एक 7-8 वर्षापूर्वी एक अतिथी नावाचा सिनेमा पण डिरेक्ट केला, तो ZEE5वरती तुम्हाला बघायला मिळेल. पण सोशल मीडिया नंतर ग्रो झाला गेल्या 7-8 वर्षात. तेव्हा मग आम्ही ठरवलं की हां, सोशल मीडियावरती आपण येऊयात. यूट्यूबवरती माझी पहिली वेब सिरीज हिट झाली ती म्हणजे शाळा, ॲज अ डिरेक्टर म्हणून. ॲज अ मेकर्स मी आणि श्रावणी आम्ही दोघं आहोत. प्रोडक्शन हाऊस कोणतं, सिनर्जी प्रोडक्शन, येस. तर त्याच्यानंतर आम्ही खूप साऱ्या वेबसिरीज केल्या.
सिनेमामधून, सिरियलमधून एवढ्या लोकांपर्यंत पोहोचलो नव्हतो तेवढं या सोशल मीडियाच्या म्हणजे यूट्यूबवरच्या वेबसिरीजमधून आम्ही एवढ्या लोकांपर्यंत पोहोचलो, इंस्टाग्रामच्या रील्समधून पोहोचलो. तुमचं भरभरून प्रेम मिळतच आहे. त्याचबरोबर आम्ही 7+ आर्ट अकॅडमी या नावाची इन्स्टिट्यूट, ॲक्टिंग इन्स्टिट्यूट पण चालू केली, म्हणजे एक संस्था चालू केली. तर त्याच्यातून आम्हाला महाराष्ट्रातले खूप स्टुडंट्स मिळाले. कारण कसं असतं की आम्ही ग्रो होत असताना आम्हाला ज्या काही गोष्टी कोणाकडून शिकता आल्या नाहीत, कुणी सांगितलं नाही, तर म्हटलं असे खूप प्रश्न असतात काही लोकांना की मला पटकन बाबा या क्षेत्रात यायचं काय करावं लागेल. मग आम्ही एक इन्स्टिट्यूट किंवा संस्था चालू केली, त्याच्या अंतर्गत मग हे ॲडमिशन्स खूप आले. त्याच्यातलाच हा एक आमचा सक्षम, ज्याचं तुम्ही चॅनल बघताय, तो एक आमचा स्टुडंट. तर आज त्याच्या चॅनलला चांगले सबस्क्रायबर आहे, तुमचा भरभरून प्रेम मिळते. तर आज त्या चॅनलवरती मी आज पहिला इंटरव्ह्यू देतोय, हे कॉन्स्टेबल मंजूवर जे प्रेम करतात लोक त्यांच्यासाठी स्पेशली. सो हा माझा इंट्रो होता आणि सुरुवात होती आणि मला इथं बोलवल्याबद्दल thank you Saksham.
तर चला आता प्रश्न विचारूया. तर माझा पहिला प्रश्न असा आहे की खुसपुटे ही भूमिका तुम्हाला कशी मिळाली किंवा याचा कास्टिंगचा अनुभव कसा आहे?
खुसपुटे ही भूमिका खरं तर ऑडिशन मी दिली होती, पूजा कुलकर्णी मॅडम म्हणून कास्टिंग डिरेक्टर आहेत त्यांच्यातर्फे. तर त्याच्या आधी मला माझा एक मित्र आहे, आम्ही कॉलेजपासून एकत्र ईद फेस्टिवल्स वगैरे एकत्र केलं, तेजपाल वाघ, तो चांगलं नाव आहे इंडस्ट्रीत त्याचा ॲज अ रायटर प्रोड्युसर. तर तेजपाल वाघ हा माझा मित्र आहे, कॉलेजपासून आम्ही ईद फेस्टिवल्स एकत्र होतो. तर त्याच्याकडून रेकमेंडेशन मिळेल किंवा याचा असं ऑडिशन आहे, तू दे आवर्जून. सहजासहजी ऑडिशन हे कळत नाहीत, कळतात म्हणजे एखाद्या ग्रुपतर्फे वगैरे, पण मी माझ्या कामात व्यस्त असल्यामुळे मला काही पटकन माहीत नव्हतं. पण आपल्या सातारमध्ये जवळपासच सिरियल शूट होती, तर तेजपालकडून मला ही गोष्ट समजली आणि पूजा कुलकर्णी मॅडम यांना मी माझं ऑडिशन पाठवलं. कारण तुम्ही कितीही जरी चांगले ॲक्टर असला किंवा एस्टॅब्लिश जरी असला किंवा काम करत असला, लावारोपाला असला, तरी तुम्हाला ऑडिशन हे द्यावंच लागतं ज्या त्या रोलसाठी. ती प्रोसेस मी केली, मग ते आवडलं तिथल्या कास्टिंग टीमला आणि प्रोडक्शन हाऊसला आणि डिरेक्टर जे काय होते. तर त्याच्यातली व्यक्तिरेखा होती, मी DJ जी व्यक्तिरेखा आहे त्याच्यासाठी मी ॲक्च्युली ऑडिशन दिली होती DJसाठी. पण DJसाठी श्रेयसचं कास्टिंग झालं, पण छान उत्तम काम करतोय. त्याच्यातलं हे दुसरं पात्र जे माझ्यासाठीच होतं हे मला माहीत होतं, हे म्हणजे खुसपुटे. तर खूप छान होता. मला फोन आला प्रोडक्शनकडून, म्हणजे पूजा मॅडमचा आला. त्याच्यानंतर आपले जे तिथले HOD आहेत सूरज सर, तर सूरज सरांचा फोन आला की असं असं आहे, तुमचं फिक्स झालं आहे, तर बाकीच्या गोष्टी असतील. मग आमचं लुक टेस्ट, बाकी सगळ्या गोष्टी, मग प्रॅक्टिस थोडंफार, आणि छान होतं एकंदरीत मस्त. मी सरप्राईज होतो, कारण मला साताऱ्यात, म्हणजे मी सुद्धा मूळ गाव माझं, मी सातारा सिटीमध्ये राहतोय, तर साताऱ्यात राहून आपल्या जवळच्या जवळ एक सिरियल असेल, आपल्याला तिथे आपला सातारमध्ये राहतोय मी आणि श्रावणी, तर इथं राहून सुद्धा तुम्हाला जवळ एक सिरियल करायला मिळते, ही नशिबाची गोष्ट आहे आणि चांगली गोष्ट आहे. तर मी पटकन होकार दिला, माझं सिलेक्शन सुद्धा झालं. येस.
आणि हो, तुमचं सिलेक्शन झालं होतं तेव्हा तुमच्या घरच्यांची रिॲक्शन, तुमच्या बायकोची रिॲक्शन काय होती?
अगदी म्हणजे मस्त होती. घरच्यांना सांगितल्यानंतर घरच्यांना मी असं पटकन नाही सांगितलं, पण ह्याच्या आधी खूप असे ऑडिशन झालेत पण पटकन असं कास्टिंग नाही झालं. घरच्यांना मला डायरेक्ट त्यांनी टीव्हीवरती बघावं. श्रावणीला सांगितलं तर श्रावणी सुद्धा खुश होती, म्हणजे भयंकर की हा क्या बात आहे, बेस्ट, म्हणजे जवळच्या जवळ काम मिळते. आणि तिचं पहिल्यापासून मला एक मत होतं, तू भारी ॲक्टर आहेस, तू दिग्दर्शन कशाला घुसलायस, तू चला हवा येऊ जा, तू कॉमेडी एक्सप्रेसला जा किंवा ते आपले कुठला कार्यक्रम चालतो तो कॉमेडीचे त्याला जा. पण मी कधी स्वतःहून असा इंटरेस्ट घेतला नाही की मुळात मी ॲक्टरच आहे. तर श्रावणीनं खूप मला एनकरेज केलं. फॅमिलीचं पहिल्यापासून एक्सपेक्टेशन होतं की तू बंदा जाना चाहिए सिरियलमध्ये. सिरियल माझ्या नशिबानं म्हणजे घरच्यांना सगळ्यांच्या रिॲक्शन स्ट्रॉंग आणि खूप पॉझिटिव्ह होत्या. माझ्या सासूरवाडीतनं, आईंच्या, बाबांच्या, अगदी माझ्या बाबांच्या, मामा मामींच्या सगळ्यांच्या रिॲक्शन अगदी मस्त होत्या. मित्रमैत्रिणी छान.
या भूमिकेसाठी काही तुम्ही विशेष तयारी केली होती का, किंवा काही ट्रेनिंग वगैरे काय घेतलं होतं का त्यासाठी?
या भूमिकेसाठी तयारी <laughs> खतरनाक प्रश्न विचारलाय. या भूमिकेसाठी तयारी असं काही नव्हतं. जे ऑलरेडी माझ्याकडे एकच प्रॉपर्टी होती या भूमिकेसाठी, ते म्हणजे माझं पोट, जे मला कमी करता आलं नाही. बायकोला मी प्रत्येक अॅनिव्हर्सरीला, म्हणजे माझ्या बर्थडेला अॅनिव्हर्सरी असते तेव्हा मी वचनं देऊन की या वर्षी कमी, तर ती माझं मेन प्रॉपर्टी होती. त्याच्यामुळे मला असं वाटतं माझं कास्टिंग झालं. कारण जनरली कॉन्सेप्ट आहे की जर एखादा पोलीस इन्स्पेक्टर, पोलीस असेल, कॉन्स्टेबल, तर त्याचे पोट सुटलेलं वगैरे, असं कॉमेडी कॅरेक्टर आहे ते थोडं करप्टेड, मग ते ते माझ्यासाठीच कॅरेक्टर होतं असं मला वाटतं. तयारी अशी मला काही कॅरेक्टर फिजिक वाईज काही करावी लागली नाही, कारण मी प्रॉपर सूट होत होतो. माझी जॉ लाईन, जाडी, मी जाड आहे, तेच या कॅरेक्टरसाठी परफेक्ट होतं. अभिनयाचं तर ते कॅरेक्टर समजून घेऊन मी त्याच्यावरती त्याच्यातले पॉजवर्क कसे असतील, बोलताना कसा लहेजा पकडेल तो, सातारी पोलीस आहे का कसा आहे, या गोष्टींचीच तयारी केली. मला दिग्दर्शकाचा, म्हणजे आमचे मारुती सर आहेत सुरुवातीचे दिग्दर्शक, त्यांचा सपोर्ट खूप मिळाला आणि बाकीच्या को आर्टिस्टचा.
आता विषय निघालाय डेअरीचा, तर एक विचारतो की डेअरी वाढवून नक्की काय साठवलंय त्याच्यात? किती पैसे खाल्ले तुम्ही तात्या साहेबांचे?
अरे बाबा, तात्यासाहेबांची ढेरी ॲक्च्युली मी लहानपणापासूनच गुटगुटीत आहे, त्याच्यामुळे माझं पोट आहेच. पण जनरली श्रावणीने सांगितलं ना सिक्स पॅक्स कर, सिक्स पॅक्स कर, खाऊन पिऊन सुखी असणारा माणूस आहे मी, त्याच्यामुळं मला कधी ते पॉसिबल झालं नाही. I will try लवकरच. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डेअरीत काय साठवलंय तात्यासाहेबांचा पैसा. ॲक्च्युली ते कॅरेक्टर आहे, करप्ट असतं, ते पैसे घेतं सगळ्यांच्याकडून वगैरे. आता डिपार्टमेंटला असं म्हणतात की अशी माणसं असतात, I don't think की अशी माणसं असतात. आपले महाराष्ट्र पोलीस खूप छान आहेत, पण ते कॅरेक्टर आहे भाऊ, असं काही पोटात साठवलंय वगैरे असं काही काही नाही आहे. ऑलरेडी माझं पोट सुटलेलं आहे, ते आता लवकर कमी करेन चॅलेंज.
नाही, पण मला वाटतंय दुसरंच काहीतरी साठवलंय.
<laughs> काय साठवलंय काय, आठवा महिना आहे का मला? <laughs> तसं काय नाही, खूप जणांचे सिक्रेट्स आहेत पोटात. महाराष्ट्र पोलीस खूप जणांचे सिक्रेट्स, स्पेशली आमच्या तात्यासाहेबांचे सिक्रेट्स पोटात साठवलेत मी, त्याच्यामुळे माझं पोट एवढं फुगले. <laughs>
मग ते सिक्रेट्स बाहेर कधी निघणार आहेत?
आता आमचा रायटर जेव्हा लिहिल की तात्या साहेबाचं खरं रूप सत्यालाच समजतं, तेव्हाही सिक्रेट बाहेर येईल, तेव्हा माझं पोट कमी होईल, I think, <laughs> मला असं वाटतंय.
कॉन्स्टेबल मंजूच्या सेटवरचं एन्व्हायरमेंट किंवा आजूबाजूचा परिसर किंवा तिथले लोक कसे आहेत ते?
अगदी योग्य प्रश्न विचारलाय. प्रेक्षकांना सिरियल दिसते, तिथले एपिसोड दिसतात, तिथलं काम दिसतं. सगळ्यात महत्त्वाचं मला सांगायला आनंद होतोय की सेटवर शूटिंग कसं चालतं, त्याच्या पाठीमागं त्या कलाकाराची किंवा तिथल्या तंत्रज्ञांची मेहनत काय असते, प्रोडक्शन कसं पळून सगळ्या गोष्टी उभं करतं, कारण तुम्हाला डेली एपिसोड बघायला मिळावं म्हणून. तर हे खूप हेक्टिक असतं. आणि hats off to production house Ekasmay production, Sandeep Jadhav सरांचं आणि सूरज गडगिले आमचे जे सर आहेत ते सगळे हँडल करतात. पण ॲक्च्युली सगळी टीम ताकदीने मेहनतीनं काम करते, अगदी कॉस्ट्युमपासून ते स्पॉट बॉयपासून लाईटमनपासून ते कॅमेरामन, अगदी आर्टिस्ट, डिरेक्शन डिपार्टमेंट, रायटर, खूप हेक्टिक काम असतं. आपल्याला वाटतं डेली सिरियल दिसावी, एपिसोड आज यावा, पुढे काय होईल, पण रायटरपासून अगदी क्रिएटिव्ह टीमपासून चॅनलपासून सगळे कामं मेहनतीनं न थांबता डेली कंटिन्यू काम करतात, का तुमच्यापर्यंत चांगलं काम पोहोचावं. तर माझा या सिरियलचा अनुभव असा आहे की सगळी एकदम बेस्ट टीम आहे, आर्टिस्टपासून स्पॉट बॉय, लाईटमन, सगळे बारीक बारीक डिपार्टमेंटपासून चांगल्या डिपार्टमेंटपर्यंत सगळे एकमेकांना कॉपरेटिव्ह आहे, म्हणून एवढं चांगलं काम बाहेर निघतंय. आमचे स्क्रीन प्ले रायटर असतील किंवा रायटर, संवाद रायटर असतील, दिग्दर्शक असतील, प्रोडक्शनवाले असतील, सगळ्यांचं अगदी प्रोडक्ट छान व्हावं ही जी भावना आहे सगळ्यांची, तीच खरं या सिरियलचं यश आहे. आणि त्यात तुमचं मनापासून प्रेम आहे आमच्यावर, हे सुद्धा खूप मोठं यश आहे ही सिरियल हिट होण्यापर्यंत.
प्रेक्षकांकडून तुम्हाला या भूमिकेसाठी मिळालेला प्रतिसाद, त्याबद्दल काय 2-3 शब्द?
प्रेक्षकांच्याकडून खुसपुटे या भूमिकेसाठी म्हणजे ओव्हरऑल कॉन्स्टेबल मंजू या सिरियलसाठी तर भरभरून प्रेम मिळतंय. तर मला वैयक्तिक आलेले अनुभव असे, जिथं जिथं मला जे फॅन्स भेटतात तर त्यांचं ते कॅरेक्टर माझं करप्ट आहे, तर किती पैसे खाताय, कशाला त्रास देताय सत्याला, मंजूला का त्रास देताय, कारण मी खोचक बोलत असतो वगैरे. माझी भूमिका जेमतेम आहे, पण जे आहे ते लोकांना आवडतंय. कारण आता लास्ट मंथमध्येच मला वाटतंय ठाकूर साहेबांनी येऊन खूपच त्रास दिला सत्याला, मंजूला, तर त्यांना सपोर्ट करणारा मीच होतो. त्यामुळे आता जरा माझं काम थोडं कमी आहे, कारण सत्या मला येऊन मारू शकतो <laughs> त्याच्यामुळे. माझा एक वैयक्तिक अनुभव असा आहे की खुसपुटे कॅरेक्टरचा, मी अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनासाठी गेलो होतो. दर्शन घेऊन रिटर्न येत असताना बसमध्ये मी होतो, तर बसमधून एका स्टॉपला 10वीच्या का 9वीच्या मुली अशा शाळेतल्या चढल्या, ग्रुप चढला अख्खा, आणि मी बसलोय अगदी, मी खिडकीतून बाहेर बघतोय, कानात हेडफोन, आणि त्या दरम्यान त्या मुलींची कुजबूज चालली होती. माझ्या पाठीमागेच माझा मित्र बसला होता संदीप, तर त्यानं मागं मला डिवचलं, मला मी हेडफोन काढले, मला काय मला त्या बघ ती मुली तुझं नाव घेतात. तर मी म्हणलं काय माझं नाव काय घेतलं, मला काय लक्षातच आलं नाही पटकन. आणि नंतर मग मी आपली त्यांची कुजबूज ऐकली, तर त्यांचं चालू होतं ही खुसपुटी आहे. दुसरी म्हणजे हे नाही, ते नाही खुसपुट्या, खुसपुट्याच आहे.
विचारू का? हा, विचार विचार. मग तेवढ्यात एक मुलगी मला विचारायली, हो सर तुम्ही ते हो म्हणलं मीच कॉन्स्टेबल मंजू. म्हणला ए हेच आहे ते खुसपुटे आहे. <laughs> आत्या बस म्हणले सगळे बघायला लागले, की काय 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 विषय आहे. तर ते नववी दहावीतल्या मुलीं त्यांच्या फॅमिलीज, म्हणजे सोलापूरसाठी सांगतोय मी तुम्हाला, तिकडचे सगळे सिरियल बघतात, एवढे भरभरून प्रेम करतात ना, खुसपुटे आता त्या साहेबासाठी काम तुम्हीच करता ना, अहो काय त्रास देता. आईला म्हणलं हे खरोखर नसतं सिरियल आहे. हो हो हो, पण छान काम करता. मी शॉकिंग होतं की खेडेगावातल्या मुली आणि त्या मनापासून सिरियल बघतात. आणि ती रिॲक्शन माझ्यासाठी अशी होती की खुसपुट्या, ते खुसपुट्या आपण असं कोणाला म्हणतो माहिती आहे का, ज्याच्या व्यक्तीबद्दल राग येतो ना, प्रेमान नाही बोलत. आणि ॲक्च्युली त्या कॅरेक्टरचा राग होता, हीच मी म्हणतो की पावते माझ्यासाठी. त्या मुली अशा म्हणत होत्या, खुसपुट्या कशाला आणि तुम्ही सत्याला मंजूला त्रास देता, असं ते छान होतं. तात्यासाहेबासाठी काम करतो, तर ते खरंच एक्सपिरियन्स भारी होता माझ्यासाठी, छान होता. दुसरा एक्सपिरियन्स म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे, सेटवरती एक आजोबा आले होते, त्यांना वाटलं सगळं खरंच चाललंय. अरे मी तिथं नव्हतो उपस्थित, पण मी लेट पोहोचलो. पण ते ऐकल्यानंतर मला ती गोष्ट जाणवली की अरे यार काय लोकांना माहिती खरं वाटतंय आणि लोक मनापासून प्रेम करतात म्हणून इथपर्यंत पोहोचतायत. तर हा एक अनुभव होता.
आणि हो, ते आजोबा जे होते ते आमच्या इकडून म्हणजे ते बारामती साईडवरूनच आलते आणि एवढ्या लांबवरून आलते कारण काहीतरी असेलच ना त्यामुळे. आणि हो, सिरियल तर खूप मस्तच चालू आहे, यात काय म्हणजे असं हेच नाही. आणि ह्यांची सगळ्या कलाकारांची ॲक्टिंग वगैरे एकदम सुपर हिट आहे. आणि मला तर हो, मी खूप मनापासून सिरियल बघतो.
आणि हो,
<laughs> पोलिसांच्या भूमिकेत असताना सर्वात कठीण वाटणारा भाग कोणता?
आता खुसपुटचं कॅरेक्टर आहे, तो जो करप्ट दाखवला म्हणजे कॅरेक्टर वाईज, तर ते तो कठीण भाग म्हणजे कसं होतं की माझ्या माहितीनुसार म्हणजे जनरली पोलिसांचं तसं व्यक्तिरेखा किंवा व्यक्तिचित्रण करणं, त्यात कसं विलन शेड असावी किंवा त्याचं पात्र असावं जे हिरोच्या अगेन्स्ट आहे वगैरे, त्याच्यासाठी ते ठीक आहे. पण ते करत असताना थोडं मला थोडंसं हे व्हायचं की यार डिपार्टमेंटचं आपण कुठंतरी चुकीचं प्रेझेंटेशन करतोय की काय वगैरे, ते थोडंसं ॲक्टर म्हणून, माणूस म्हणून मुळात ते असं डोक्यात येत होतं. पण मी असा विचार केला की नाही, हे कॅरेक्टर आहे, तर कॅरेक्टर वाईज आपण त्या गोष्टी करतोय तर ते ॲक्ट वाईज भारी प्रेझेंट होतात, लोकांच्या प्रतिक्रिया तशा येतात. तर तेच फक्त थोडं दडपण डोक्यात होतं, पण नंतर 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 ते गेलं. तर मला असं छान वाटतं ते कॅरेक्टर करताना, तेच बर्डन थोडं किंवा त्या गोष्टी होत्या दडपण किंवा बाकी नंतर ते क्लिअर होत गेलं.
तुम्ही सेटवरती एवढ्या रील केल्या, श्रावणी मॅम सोबत केल्या किंवा मंजू, प्रिया यांच्यासोबत केल्या, तर त्या रील्स पण खूप व्हायरल गेलेल्या आहेत. तुम्ही मॅमवर केली ती पण 15 मिलियनवर गेली आणि तुम्ही तुमच्या टीमसोबत केली ती पण चांगली 10 मिलियनवर गेली आहे. हां, तर सर्वात तुमचा आवडती म्हणजे कोणासोबत तुम्हाला रील करायला आवडती तिथं सेटवरती?
दिलंय मगाशीच उत्तर मी.
सर, तुम्ही पण आता ऍक्टिंग करताय, मग आपल्या पण 7+ आर्ट अकॅडमीमधून कोणतरी गेलं असेल ना तिथं किंवा किंवा कोण रेफर झालं असेल? हां.
तर आपल्या 7+ आर्ट अकॅडमीमधून मी कलाकारांचं ऑडिशन तिकडे पाठवलं होतं. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोहन उगले, मोनू उगले, तुमच्या सर्वांचा लाडका इन्फ्लुएन्सर आहे. तर त्याचा हा वाळक्या नावाच्या कॅरेक्टरसाठी त्याचं कास्टिंग झालं होतं, तो सुद्धा होता. त्याच्यानंतर आपला अक्षय गोगावले होता एका सिक्वेन्समध्ये. एका सिक्वेन्समध्ये ऋता शेंडकर, ती सुद्धा चांगली आत्ता लोकांना तिचं काम आवडत आहे, ऋता शेंडकर होती. त्याचबरोबर क्षितिज सुद्धा एका सिक्वेन्ससाठी होता. म्हणजे लोकांचे मी स्टुडंटचे ऑडिशन्स पाठवले होते. त्याचबरोबर संदीप वाघमारे, त्याचबरोबर आशुतोष सिंग यांनी सुद्धा टेक्निकल टीमला कामं केलेली आहेत. तर आपल्या अकॅडमीकडून मी खूप लोकांचे ऑडिशन्स पाठवले होते, त्याच्यातले हे सिलेक्टिव्ह काही लोक सिलेक्ट झाले होते तिथं.
हे झालं ऍक्टिंगचं, पण असं कोणतरी टेक्निकल टीमला लागलं असेल, म्हणजे आता कसं मुलं सगळी भावना घेऊन येतात ना, कोण कॅमेरामॅन असेल किंवा कोण प्रोडक्शनला, कोण आर्टला लागेल.
तसं तर म्हणायला गेलं तर मला खूप अशी विचारणा होती. तर फ्रेंड सर्कल किंवा कामामुळे लोक ओळखतात, तर कुणाची तर आवड असते मला ह्याच्यात काम करायचं आहे. तर नवल आमच्याकडे होता, तर तो सुद्धा तिथं असिस्टंट डिरेक्टर म्हणून काम करत होता. पुन्हा योगिता म्हणून आहे, ती अजूनसुद्धा सिरियलला आहे, त्या मन लावून काम करते, तिने जवळजवळ वर्ष दीड वर्ष झालं काम करते, ती सुद्धा आहे योगिता. तिने मला विचारणा केली होती सर काम, मी रेकमेंड केलं होतं तिथं. त्याचबरोबर काही छोटं मोठं कॅरेक्टर असेल किंवा टेक्निकली काही मदत असेल तर ती आता कसं आहे, मी ॲज अ डिरेक्टर म्हणून आहे, लोकांना ओळखतो, लोक मला ओळखतात, तर त्यांच्याकडून मी त्यांना रेकमेंड करतो. बाकी मग ते कास्टिंग त्यांच्याकडून ते काम करून घेणं किंवा त्यांची सगळ्या गोष्टी बोलणं, ते सगळं प्रोडक्शन ठरवतं.
सेटवर काम करताना काही असा अविस्मरणीय प्रसंग काय घडला?
म्हणजे ॲक्टिंग करताना, हां, ॲक्टिंग करताना अविस्मरणीय प्रसंग म्हणजे आता खूप सारे सीन्स असतात, डायलॉगवाले असतील किंवा विदाऊट डायलॉगवाले असतील.
हा.
सगळ्यात मला आजपर्यंत आठवलेला सीन एकच आहे, ते म्हणजे सत्याला अटक होत असते आणि आम्ही सगळे घेऊन जात असतो त्याला, म्हणजे त्याला अटक करायला आलेलो असतो, तेव्हा त्याचे जे समर्थक असतात ते आम्हाला अडवतात. मग तो भर पावसात आम्ही शूट केलाय. म्हणजे आमचे डिरेक्टर आहेत आत्ताचे अविनाश सर, ग्रेट डिरेक्टर, म्हणजे खतरनाक सीन सुचतात त्यांना. तर त्यांनी पावसातला सीन म्हणजे रिअल पाऊस, नाही पावसात जर मोर्चा अडवला आणि पोलिसांना अडवलं तर ते किती भारी वाटेल, मग ते विजन छान होतं. पण आमची अशी वाट लागली अक्षरशः, असे पोलिसाचे कपडे एकतर जड असतात त्यात आणि वरून ओले कपडे, पावसाचा तडाखा वरून, फुल पूर्ण चिंब, आणि दिवसभर आम्ही तो टेक रिटेक कटिंग, 2 सीन तिथंच होते, दिवसभर तेच.
अक्षरशः असं वाटलं आंघोळ करून घरी गेलो नसतं चाललं, असं दिवसभर आंघोळ झाली तर फक्त साबण घेऊन जायचं बाकी होतं. <laughs> पण छान झाला सीन बघताना, सिरियलला एपिसोडला बघताना खूप आवडला लोकांना, मला सुद्धा आवडलं. पण ते डोक्यात राहणारा सीन होतं की आयुष्य दिवसभर भिजत राहायचं, हे जबरदस्त होतं. अजून खूप आहेत, हा तरी लक्षात राहिलेला प्रसंग. आणि एक असा प्रसंग होता की सत्याच्या लग्नाचा माहोल होता, सेकंड लग्नाचा, म्हणजे 2 वेळा लग्न झाले त्याचं मंजूसोबतच. तर सेकंड लग्नाच्या म्हणजे घरच्यांच्या संमतीनं, तर त्यावेळी मग हळदी आणि त्या सगळ्या गोष्टी होत्या ना, तर तो नाईट सिक्वेन्स होता, सलग 2 दिवस चाललेले त्या सगळ्या गोष्टी. तर हे जागरण म्हणजे फुल नाईट शूट. आता ते हिरो हिरोईन आणि तिथले जे डेलीचे कलाकार आहेत त्यांना ते हॅबिच्युअल आहे आता, कारण सिरियल डेली सोप कंटिन्यू शूट करावं लागतं. पण मला असं सलग जागरण 2-3 दिवस म्हणजे असं झालं होतं, अरे भाई खतरनाक, पूर्ण दुसरा दिवस झोपून निघायचा, बाकीची कामं राहिली. खूप जबरदस्त. आणि त्यात महत्त्वाचं म्हणजे बायको ओरडा करायची, अरे कुठं एवढ्या रात्री लेट येतोय, अरे बाबा काय चाललंय. शेवटी काम आहे, सपोर्टिव्ह आहेच बायको, पण ते रोज 3-3 4-4 दिवस शूट रात्रभर, त्याच्यामुळे थोडंसं म्हणजे, पण ॲक्टर एक कराव्या लागतात गोष्टी, पण सवय नव्हती त्याच्यामुळे थोडा त्रास झाला, पण छान वाटलं.